दादा शरद बोलतोय काय झालंय मी आपल्या बसून आता भोसरी पर्यंत आलो मग सकाळी आणि त्यावेळेला घटना घडली एक गोदाबाई खाटोऱ्या बरोबर एक महिलेला शेतामध्ये गवत कापत असताना दोन वाघांनी उचलून नेलं आणि त्याला फाडून टाकलं आता सकाळी आठ वाजता बेमाट वाघ बेमट आपल्याकडे बेबट आहे सर्व आत्ताची पुन्हा ही घटना घडली चौथी तुम्ही त्या त्याविषयी घडली आता परत आज वाहत घडली आणि ते दोन वाद इथंच ज्या शाळे उसामध्ये उड्या मारत पडताय तिथची परिस्थिती मात्र सारखी झालेली आहे आता त्या सगळ्या आपल्या डिपार्टमेंटला घेराव घातला त्या सगळ्या जवळ चार पाच हजार लोकांनी शेतकऱ्यांनी मी रेतीशी बोलतो एकदम लक्षात आली हो आता घडलेली घटना पुन्हा लगेच हो शहर मी लगेच बोलतो लगेच बोलतो जरा प्लीज सर प्लीज ओके <-agog> <sow> <tutor>